श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण होळी का साजरी करतात त्याबद्दल माहिती घेणार आहोत. होळीची पूजा कशी करायची, त्याचे महत्त्व, मान्यता आणि कथा याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. फाल्गुन पौर्णिमेस साजरी होणारी होळी हुताशनी पौर्णिमा म्हणजेच शिमगा या नावाने ओळखली जाते. अपप्रवृत्ती नष्ट करून त्यावर विजय मिळवल्याचा उत्सव साजरा करणारा हा सण खरे तर जुने जे जे वाईट असेल ते सोडून नव्याने स्वागतासाठी सिद्ध होण्याचा हा सण. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी संपणार आहे. उदय तिथीनुसार तेरा मार्चला होलिका दहन होणार आहे. या दिवशी महाराष्ट्रात घरोघरी नैवेद्य म्हणून पुरणपोळी बनवली जाते. तर चौदा मार्चला रंगाचे उधळण करण्यात येणार आहे. याला धुलिवंदन तर काही ठिकाणी धुळवट असंही म्हटलं जातं. तर महाराष्ट्रात काही भागात रंगांची उधळण ही रंगपंचमीला करण्यात येते. होलिका दहनाचा शुभ मुहूर्त काय आहे आपण जाणून घेऊया. तेरा मार्च रोजी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांनी ते बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत होलिका दहनाचा शुभ मुहूर्त असेल. म्हणजेच यावर्षी रात्री उशिरा होलिका दहनासाठी फक्त दीड तासाचा अवधी मिळणार आहे. होलिका दहनाच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी होलिकाची पूजा केली जाते. त्यानंतर सूर्यास्तानंतर होलिका दहन होते. दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला प्रदोष काळात होळी दहन केले जाते. गावात किंवा शहरात मोकळ्या पटांगणात होळी दहनाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. जाणून घेऊया होळी साजरी कशी केली जाते, पूजाविधी, इतिहास, महत्त्व आणि मान्यता. मराठी वर्षाचे सरते शेवटी फाल्गुन पौर्णिमेस साजरी होणारी होळी हुताशनी पौर्णिमा म्हणजेच शिमगा या नावाने ओळखली जाते. सृष्टी ही या काळात बदलत असते. वृक्ष आपली जीर्ण झालेले जुनी पाने त्यागून नवी धारण करीत असतात. अनेक झाडांना मोहर आलेला असतो. फाल्गुनी पौर्णिमेपासून पंचमीपर्यंतचा पाच सहा दिवसात कुठे दोन दिवस तर कुठे पाचही दिवस हा उत्सव साजरा केला जातो. होळीबाबतची मान्यता काय आहे? काही वर्षापूर्वीपर्यंत होळी जवळ आली की घरोघरी शेणाच्या चाकोल्या होत असलेल्या दिसायच्या. त्यावेळी दोन होळ्या पेटायच्या, एक छोटी आणि एक मोठी. होळीच्या साधारण पंधरा वीस दिवस आधी चाकोल्यांसाठी घरातील लहान मुले शेण गोळा करायची. या चाकोल्यांना मध्यभागी मोठे छिद्र केले जायचे. होळी येईपर्यंत या चाकोल्या खणखणीत वाळलेल्या असायच्या. मग नारळाच्या दोरीत त्या चाकोल्या ओवून त्याची माळ तयार करायची. एका माळेत साधारण वीस पंचवीस चाकोल्या असायच्या. आई बहिणीसोबत लहान मुले होळीच्या पूजेला जायची. त्यावेळी मग या चाकोल्यांच्या माळा होळीत टाकल्या जायच्या. दुसऱ्या दिवशी या जळलेल्या पण धग कायम असलेल्या चाकोल्यांवर पाणी गरम करायचे आणि त्या पाण्याने आंघोळ केली जायची. होलिका दहनाची पूजाविधी कशी करायची हे आपण जाणून घेऊया. तर ही पूजा आपल्याला अंगणात मांडायची असते. तर आपल्याला होलिका दहनासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघणार आहोत. इथे मी शेणाच्या गोवऱ्या घेतलेल्या आहेत, लाकडं घेतलेली आहेत. तुम्ही जर शहरी भागात राहत असाल तर तुम्हाला या गोवऱ्या धार्मिक दुकानामध्ये या भेटतील, जिथे या उपलब्ध असतात. तसेच एरंडाची फांदी किंवा ऊसाची कांडी लागणार आहे. तर इथे मी एका ताटामध्ये होलिका दहनाच्या पूजेसाठी साहित्य घेतलेले आहे. त्यामध्ये फुले घेतलेली आहेत, धूप घेतलेला आहे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य घेतलेला आहे, एका वाटीमध्ये तांदूळ घेतलेले आहेत, कापूर घेतलेला आहे, नाणी घेतलेली आहेत, तुपाचा दिवा घेतलेला आहे, हळदी कुंकू आणि होळीचे रंग घेतलेले आहेत, पांढरी रांगोळी घेतलेली आहे. तर इथे मी विड्याची पानं घेतलेली आहेत आणि विड्याचं सामान घेतलेलं आहे. त्यामध्ये सुपारी, हळकुंड, खोबरे, बदाम आणि खारीक आहे आणि एक सुपारी गणपतीची स्थापना करण्यासाठी घेतलेली आहे. नारळ घ्यायचा आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. सर्वप्रथम तुम्ही जिथे पूजा करणार आहात तिथील जागा सारून स्वच्छ करून पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर एका स्टीलच्या किंवा लोखंडी भांड्यामध्ये माती टाकायची आहे आणि जमिनीवर जर आपण होलिका दहन करणार असाल तर जमिनीमध्ये खड्डा खणायचा आहे. त्या खड्ड्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एक फूल आणि नाणी ठेवायची आहेत. इथे मी एका भांड्यामध्ये माती ठेवलेली आहे आणि मातीमध्ये खड्डा करून त्यामध्ये अक्षता, फूल, नाणी आणि हळद कुंकू टाकलेले आहे. आता आपण याच्यामध्ये एरंडाची कांडी किंवा ऊसाची कांडी ठेवायची आहे. आता आपल्याला दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे. इथे मी अक्षता मांडलेल्या आहेत, अक्षतांवर दिवा ठेवणार आहे. दिव्याचीही पूजा करून घ्यायची आहे. हळद कुंकू, अक्षता वाहून फूल व्हायचं आहे. दिव्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता आपल्याला गणपतीची स्थापना करायची आहे. इथे मी दोन विड्याची पाने ठेवलेली आहेत. विड्याच्या पानावर थोड्याशा अक्षता टाकायच्या आहेत. अक्षतांवरही हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्याच्यावर नंतर गणपतीचे प्रतीक म्हणून सुपारी ठेवायची आहे. या सुपारीचीही पूजा करायची आहे. हळदी कुंकू, अक्षता आणि फूल अर्पण करायचं आहे. धूप दीप दाखवायचा आहे. शेणाच्या गौऱ्यांवरही आपल्याला हळदी कुंकू टाकायचं आहे. आता आपण या गौऱ्या घेतलेल्या आहेत, त्या आपण एरंडाची फांदी लावलेली आहे, त्याच्या भोवताली आपण या गौऱ्या गोलाकार लावून घ्यायच्या आहेत, लाकडंही लावून घ्यायचे आहेत. होळीची पूजा ही पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करूनच करावी. होलिकेची पूजा केल्यानंतर तिचे दहन केले जाते. होलिका दहन नेहमी भद्रेनंतरच करावे.
चतुर्दशी किंवा प्रतिपदा तिथी असताना होलिका दहन करण्यात येत नाही. सूर्यास्तापूर्वी सुद्धा होलिका दहन करू नये. होलिकेच्या अग्नीत भाजले गेलेले पदार्थ खाल्ल्याने व्यक्ती निरोगी राहते. होळीतून निर्माण झालेली राख दुसऱ्या दिवशी सकाळी घरी आणल्यास घरातील नकारात्मक शक्तीचा नायनाट होतो. यानंतर आपण होळीची जी पूजा मांडली आहे म्हणजे शेणाच्या गोवऱ्यावर होळीचे कलर टाकायचे आहेत. याची आपण पूजा करून घ्यायची आहे. हळद, कुंकू, अक्षता, फूल व्हायचं आहे. त्यानंतर होळी पेटवण्यासाठी इथं दोन तीन कापराच्या ओड्या ठेवायच्या आहेत. होळीसमोर आपण दोन पानाचे विडे ठेवलेले आहेत. त्याच्यावर आपण खारी, खोबरं, बदाम, सुपारी, हळकुंड याचा विडा मांडणार आहोत. एक नारळ घ्यायचा आहे, तोही मांडायचा आहे. त्या होळी प्रज्वलित झाल्यानंतर हा नारळ आपल्याला होळीमध्ये टाकायचा आहे. होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. पुरणपोळीचा नैवेद्य किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. यानंतर होळीलाही धूप दीप दाखवायचा आहे. त्यानंतर होळीच्या भोवती आपण दोऱ्याचे तीन, पाच, सात असे फेरे घ्यायचे आहेत. होळीला कच्च्या धाग्याने तीन, पाच, सात असे फेरे घेऊन बांधायचे आहे आणि हा दोरा आपल्याला तो तोडायचा नाहीये, तो तसाच ठेवून द्यायचा आहे. होलिका दहनाची कथा. पौराणिक आख्यायिकेनुसार दैत्यराज हिरण्यकश्यपू स्वतःलाच देव समजत होता. त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूखेरीज अन्य कोणाचेही पूजन करत नसे. यामुळे हिरण्यकश्यपू अत्यंत क्रोधित झाला आणि अखेर त्यांनी आपली बहीण होलिका हिला प्रल्हादला आपल्या मांडीवर बसून अग्नीत बसण्याचा आदेश दिला. होलिकेस अग्नीत तिचे काहीच नुकसान होणार नाही असा एक वर प्राप्त होता. मात्र भगवान विष्णूंच्या कृपेने प्रल्हाद आगीतून वाचला व होलिका त्या आगीत जळून भस्म झाली. तो दिवस फाल्गुन पौर्णिमेचा होता. या घटनेनंतर होलिका दहन करण्याची प्रथा पडली. होळीची पूजा करत असताना आपल्याला होली होळीसाठीचा मंत्र म्हणायचा आहे. ओम होलिकाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच भक्त प्रल्हादासाठीचा मंत्र आहे ओम प्रल्हादाय नमः या मंत्राचाही जप करायचा आहे. तसेच भगवान नरसिंह हे विष्णूंचे अवतार आहेत, त्यामुळे होळीच्या दिवशी ओम नरसिंहाय नमः या मंत्राचाही जप करायचा आहे. शुद्ध पाणी आणि अन्य पूजा साहित्य एक एक करून होलिकेस अर्पित करण्यात येतात. पूजेनंतर पाण्याने अर्घ देण्यात येते. एक एक कलश पाणी, अक्षता, गंध, पुष्प, गूळ, साबुदाणा, हळद, मूग, बत्ताशे, गुलाल, नारळ, पुरणपोळी इत्यादीची आहुती देण्यात येते. नवीन धान्याचा अंश जसे गहू, चणे इत्यादीची लो लोंबी याचीही आहुती देण्यात येते. होलिकेची पूजा केल्यानंतर तिचे दहन केले जाते. होलिका दहन नेहमी भद्रेनंतरच करावे. तर अशा प्रकारे होळीच्या दिवशी आपण पूजा करायची आहे करायची. आजच्या व्हिडिओमध्ये आपण होळीची पूजा कशी करायची, माहिती, महत्त्व आणि त्याबद्दलची कथा जाणून घेतलेली आहे. हा व्हिडिओ आणि ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.